श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या Ashu's Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे रुद्र अभिषेक कसा करायचा आहे आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे की महा आपला रुद्राभिषेक कसा करायचा आहे आणि या दिवशी जरी आपल्याकडून शिवलीला अमृत हे पारायण नाही झाले तरी पण आपल्याला कुठला अध्याय वाचायचा आहे की जेणेकरून आपल्याला शिवलीला अमृताचे फळ मिळेल. मी हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. चला आपण सुरुवात करूया. आता रुद्राभिषेक कसा करायचा, आधी रुद्राभिषेक दाखवते, नंतर सांगते कुठला अध्याय वाचायचा आहे ते. इथे मी दिवा लावून घेतलेला आहे, अगरबत्ती, धूप वगैरे हे बघू शकता तुम्ही, धूप वगैरे मी लावून घेतलेला आहे. आपण एक तामण घेतलेलं आहे, आपली छोटी महादेवाची पिंड घेतलेली आहे जी आपल्या देवघरात असते, ती मी छोटी माझी रोजची देवपूजेची. आता लागणारं साहित्य काय आहे आपल्याला, एक महादेवाची सर्वात मेन आपल्याला पिंड लागणार आहे, नंतर आपल्याला एक तामण लागणार आहे आणि शुद्ध जल लागणार आहे. बघा पाणी, आपल्याला पाणी जे म्हणतात ना आपण, हे पाणी. नंतर आपल्याला अभिषेक पात्र लागणार आहे, गळती गळतीचं हे बघा तुम्ही, गळतीचं तामण हे पात्र हे लागणार आहे आपल्याला, गळतीचं तामण. नंतर एकशे आठ बेलपत्र, एकशे आठ नसेल तरी तुम्ही अकरा वगैरे एकवीस जसे भेटेल तसे, अक्षदा, भस्म, अष्टगंध, हळदी कुंकू आणि आपल्याला एक छोटासा रुमाल लागणार आहे आणि नित्यसेवाचा ग्रंथ आणि एक बसण्यासाठी आसन, असं एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. चला आता आपण अभिषेकाला करूया सुरुवात. रुद्र अभिषेक सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, हे माझं पंचामृत आहे आणि आता अभिषेक करून घ्यायचा आहे आपल्याला पंचामृताने. तुम्ही अभिषेक करताना OmNamahShivaya, OmNamahShivaya पंचाक्षरी पंचाक्षरी मंत्राचा जप करू शकता. OmNamahShivaya, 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 OmNamahShivaya. आता पंचामृतनी झाल्यानंतर आपण करणार आहोत पाण्याने अभिषेक करणार आहोत. OmNamahShivaya, OmNamahShivaya, OmNamahShivaya. नंतर आपल्याला काय करायचं आहे, नंतर आपल्याला हे स्वच्छ कपड्यांनी मूर्ती पुसून घ्यायची आहे, पिंड महादेवाची. हे तामण बाजूला ठेवायचं आहे. मी एक इथे दुसरं तामण घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपली महादेवाची पिंड ठेवलेली आहे, बरोबर मध्यभागी ठेवलेली. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघू शकता मी भस्म भस्म लावून घेते. भस्म लावून घेतलेला आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, अष्टगंध लावून घ्यायचा आहे.
अष्टगंध लावून झाल्यावर आपल्याला इथे गणपती, कार्तिकेय आणि तिथे आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. पार्वती जलधाराला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता सगळ्यात मेन काय करायचं, आपल्याला फुल वाहून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बेलपत्र बेलपत्र तुमच्याकडे एकशे आठ असेल तर ठीक आहे, एकशे आठ वाहू शकता तुम्ही, एक वाहू शकता किंवा मग एक हे पण वाहू शकता तुम्ही. इथे मी OmNamahShivaya, OmNamahShivaya. नंतर ते झाले की तुम्ही अक्षदा वाहा. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर हे बघा हे धोत्र्याचं फूल वगैरे फळ काही असलं ना ते वाहून द्यायचं. OmNamahShivaya, OmNamahShivaya. नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे धोत्र्याचं फूल पण होतं माझ्याकडे, मी ते पण अर्पण केलं महादेवाला. OmNamahShivaya, OmNamahShivaya या मंत्राचा जप करत राहायचं आहे आपल्याला. व्हाईट कलरची फुलं वाहिली आहे मी, इथे बघू शकता तुम्ही, व्हाईट कलरची फुलं वाहिली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता तामण ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही आपली अशी पूजा होते. इथे तामण ठेवते आता, याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत अशा पद्धतीने, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, RudraAbhishek करताना कुठले कुठले मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपल्याला भगवान शंकराच्या अभिषेक अभिषेकासाठी आपल्याला पुढील कुठले कुठले मंत्र म्हणायचं आहे ते मी तुम्हाला सांगते आहे. सर्वात आधी आता तुम्ही बघू शकता अशी गळती ठेवलेली आहे आपण. आता ही बरोबर भगवान शंकराच्या पिंडीवरती पाणी पडत आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, वाचन करायचं आहे. सर्वात आधी आपल्याला काय वाचायचं आहे, श्री गणपती अथर्व शीर्षाची एक माळ जप करायची आहे. नंतर आपल्याला रुद्रपठण करायचं आहे. तुम्ही संस्कृतमध्ये पण करू शकता, प्राकृतमध्ये पण करू शकता, पण संस्कृतमध्ये केलं तर खूप चांगलं. नंतर आपल्याला काय करायचं आहे, रुद्र गायत्री मंत्र एक माळ म्हणायचं, एक माळ करायचा आहे. संजीवनी मंत्राच्या अकरा वेळा संजीवनी मंत्र जो आहे ना तो आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र हा जो आहे आपल्याला अकरा वेळाच म्हणायचा आहे. आणि महा महामृत्युंजय जप मंत्र जो आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक जे आहे ना आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. शिवस्तुती स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आहे. शिवमहिमा संस्कृत मराठी एक वेळेस म्हणायचं आहे.
द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा म्हणायचा आहे. रामरक्षा एक वेळा म्हणायची आहे. श्रीसूक्त एक वेळा म्हणायचा आहे. शिव शिव अष्ट अष्टशत नामावली एक वेळा म्हणायची आहे. शिवशंकर नमामी शंकर ह्या मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. बघा, मी सगळ्यांना सगळ्या सेवा सांगितलेल्या आहे आणि ह्या सगळ्या सेवा तुम्हाला नित्यसेवा, आपल्या नित्यसेवा जे पुस्तक आहे ना त्या पुस्तकामध्ये तुम्हाला हे सगळे मंत्र स्तोत्र सगळं माळ सगळं भेटून मिळून जाईल. आणि तुम्ही बघू शकता इथे अशी आपली गळती सुरूच राहते. याच्यामध्ये आपल्याला कंटिन्यू असं पाणी टाकत राहायचं आहे. जरी वाचन सुरू असलं तरी पण आपल्याला हे करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे, गळतीमध्ये पाणी टाकत राहायचं आहे. चला मग कसा वाटला व्हिडिओ, कसा वाटला RudraAbhishek नक्कीच सांगा. आणि हा मी तो कसा वाटला आपला RudraAbhishek नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सिंपल आणि साध्या संप साध्या पद्धतीने घर घरातल्या घरात आपण RudraAbhishek घरच्या घरी करू शकतो.
मी तुम्हाला म्हटले होते मी आज तुम्हाला सांगणार आहे शिवलीला अमृताचे पारायण नाही जरी झाले आपल्याकडून तर नक्की आपला हा शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय नक्की आज पठण करा आणि RudraAbhishek कसा वाटला तेही सांगा. घरच्या घरी आपला RudraAbhishek आपण करू शकतो, सगळ्या करू शकतो. आणि जरी आपल्याकडे वेळ नसला तरी मी तुम्हाला सांगेल, आज नक्की सांगेल, आज नक्की RudraAbhishek करा आणि आपला शिवलीला अमृताचा अकरावा अध्यायाचे पठण करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.